घोंगडे वस्ती दगडफेक प्रकरणी एका गटाच्या अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
बाईक जोरात चालवत हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून घोंगडे वस्ती इथं झालेल्या दगडफेक प्रकरणी जखमी बिपिन सुरेश पाटील वय बत्तीस राहणार घोंगडे वस्ती भवानीपेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेत त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चेन गहाळ झाल्याचं त्यांनी म्हटलं. या प्रकरणी एकूण अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. सिजान कादिर मुल्ला, अदनान कादिर मुल्ला, अकीब सत्तार मुल्ला, इरफान इनामदार, युसुफ इनामदार, बादशाह इनामदार, इब्राहिम उर्फ इब्या इनामदार, अमीर इनामदार, बाबा निसार शेख, अज्जू शेख, शाहिद शेख, सोहेल शेख, अरबाज मुलाणी आणि इतर अनोळखी दहा ते पंधरा जणांवर प्राणघातक हल्ला, जाणीवपूर्वक गंभीर दुखापत, बेकायदेशीर जमाव जमवणं, प्राणघातक शस्त्रांचा वापर करणं अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपींच्या शोधांसाठी पोलिसांचं पथक हे रवाना झाले अशी माहिती देण्यात आली. दरम्यान रविवारी रात्री दगडफेकीच्या घटनेनंतर सोमवारी परिसरात तणावपूर्ण शांतता होती. पोलिसांची एक व्हॅनही घटनास्थळी तळ ठोकून होती. दरम्यान बिपिन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून पत्नीचे नातेवाईक हे चिडू नयेत याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात पूर्वी तक्रारही दिली आहे. दरम्यान रविवारी बाईक हळू चालव म्हटल्यानं दुचाकीवरील अफान आणि रऊफ यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर इतर जमावाला बोलावून घेण्यात आलं. यानंतर दगडानं आणि रॉडनं आपल्या डोक्यात वार करण्यात आले असं बिपिन पाटील यांनी म्हटलं.